9545759966 हा नंबर आहे. हा पुन्हा एकदा थोड्या वेळाने सांगते. आपण टाळ्यांच्या गजरात हॅलो यशस्विनी या हेल्पलाईनचं स्वागत करूया. या सगळ्या महिलांच्या माध्यमातून हा अतिशय सुंदर प्रयत्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. पुन्हा एकदा नंबर सांगते, 9545759966. हॅलो यशस्विनी. महिला दिवस आहे आणि त्या निमित्तानं आज याचं लोकार्पण आणि हक्काची हेल्पलाईन आपल्या सगळ्यांना मिळाली आहे. जोरदार टाळ्या या सगळ्या उपक्रमासाठी वाजवूया. आणि यानंतर महाराष्ट्र
जागतिक महिला दिना निमित्त आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला शुभेच्छा. आता आपण नुकतंच जे लोकार्पण केलेलं आहे, जे वेबसाईट महिलांसाठी हेल्पलाईन, त्याबद्दल थोडा सांगा, माहिती द्या.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या मी सर्वप्रथम सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते. आम्ही आज एक ॲप ओपन केलं आहे, हॅलो यशस्विनी. यामध्ये आम्ही 4 पॉईंटवर काम करणार आहोत. उद्योग उभारणी, महिलांचे हेल्थवरती शिक्षण आणि न्याय आणि कायदा, या 4 गोष्टीवरती आम्ही काम करणार आहोत. जो आम्ही नंबर डिस्प्ले केलेला आहे त्या नंबरवरती आम्हाला कॉल येईल. तो नंबर डिस्प्ले आमच्याकडे आमच्या सिस्टममध्ये येईल. तिथून आम्हाला SMS येईल की या नंबरवरून तुम्हाला फोन आलेला आहे. त्या नंबरला आम्ही कॉल करू. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत हेल्थविषयी, नंतर त्यांना जर उद्योग उभा करायचा असेल तर त्या उद्योग उभारणीसाठी त्यांना न्याय आणि कायद्याबद्दल काही माहिती हवी असेल तर त्याच्यासाठी मी या 4 गोष्टीवर काम करणार आहोत. त्याच्यासाठी जे काही फोन येतील त्या फोनला रिसीव्ह करून त्यांना न्याय देण्याचा पूर्णपणे आम्ही नागपूर शहरात प्रयत्न करणार आहोत.
किती महिलांना नोंदणी करण्याचा आपण संकल्प ठेवलेला आहे, किती महिला जुळणार त्याबद्दल?
हा ओपन नंबर आहे, त्याच्यामुळे नागपूर शहरामध्ये जितकेही आम्हाला कॉल्स येतील तेवढ्या कॉलला आम्ही अटेंड करणार आणि तेवढ्या समस्या निवारण करण्याचं, त्यांना मार्गदर्शन करण्याचं पूर्ण काम आम्ही करणार.